महोत्सव होतोय. तर हे जर आपण आधी करू शकलो तर टूर ऑपरेटर्सला देखील आणि ज्या लोकांना त्या ठिकाणी यायचं आहे त्यांना देखील त्याचा फायदा होतो. दुसरं महत्वाचं, अलीकडच्या काळामध्ये लोक सर्व प्रकारची बुकिंग हे ऑनलाईन करतात, सर्व प्रकारचं प्लॅनिंग हे देखील ऑनलाईन करतात. त्यामुळे आपली जी काही पोर्टल आहे, वेबसाईट आहे, ही इतकी जास्त इंटरॅक्टिव्ह असली पाहिजे. चॅटबॉट सहित आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपण अशा प्रकारची व्यवस्था उभी केली पाहिजे की कोणी जर आपल्या इथे येऊन केवळ एवढं सांगितलं की मला 4 दिवस फिरायला जायचंय, मला ऑप्शन द्या, तर आपल्या पोर्टलवरच सगळे ऑप्शन्स त्यांना मिळाले पाहिजेत. आणि ते नुसते ऑप्शन देऊन चालणार नाही, तर त्या ऑप्शन सोबत तिथलं बुकिंग, तिथल्या व्यवस्था, या सगळ्या गोष्टी जर आपण एका सिंगल पोर्टलवर उपलब्ध करून देऊ शकलो तर मला असं वाटतं की पर्यटनामध्ये आपली गाडी सुसाट वेगाने धावेल. खरं म्हणजे महाबळेश्वर सारखं एक पर्यटन स्थळ आपल्याकडे आहे. देशातलं सर्वोत्तम पर्यटन स्थळ म्हणून देखील आपण महाबळेश्वरकडे पाहू शकतो. इंग्रजांनी त्या काळामध्ये कदाचित या ठिकाणी काही व्यवस्था उभ्या केल्या आणि मग हळूहळू संपूर्ण देशाचं लक्ष इकडे आकर्षित व्हायला लागलं. आपल्याला महाबळेश्वर सारखं आपलं हे जे पर्यटन स्थळ आहे हे संपूर्ण देशात मार्केट करण्याची आवश्यकता आहे. लोकांना माहीत नाही का? माहिती आहे, पण आजही मला असं वाटतं की त्याचं जेवढं मार्केटिंग व्हायला पाहिजे तेवढं होऊ शकलेलं नाही, तर ते देखील आपण केलं पाहिजे. आणि त्यासोबत मी शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन की शिंदे साहेबांनी आता न्यू महाबळेश्वरचा कॉन्सेप्ट या ठिकाणी आणलेला आहे. देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा नवीन गिरीस्थान हे आपण न्यू महाबळेश्वरच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि मला असं वाटतं की त्यातून निश्चितपणे नवीन संधी ज्या आहेत त्या आपल्याला प्राप्त होतील. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की आज ज्यावेळी आम्ही वेव्ज हा कार्यक्रम केला, या कार्यक्रमामध्ये जेवढे कंटेंट क्रिएटर्स आले होते आणि जेवढे प्लॅटफॉर्म्स आले होते त्या सगळ्या प्लॅटफॉर्मशी चर्चा करत असताना काही गोष्टी लक्षात आल्या. आणि त्या गोष्टी म्हणजे आपलं जे कल्चर आहे, आपली जी संस्कृती आहे, प्रत्येक गावाची संस्कृती आहे, प्रत्येक गावाची लोकगीत आहेत, प्रत्येक गावाची एक खाद्य संस्कृती आहे, या सगळ्या गोष्टींचं आकर्षण जगाला आहे. त्यामुळे या गोष्टी जर आपल्या प्लॅटफॉर्म्सवर यायला लागल्या, आज कंटेंट क्रिएटर्सनी जर महाबळेश्वर मधल्या 10 गोष्टी याच्यावर व्हिडिओज बनवून युट्यूबवर, इंस्टाग्रामवर किंवा इतर प्लॅटफॉर्म्सवर टाकले तर त्याचा रीच खूप मोठा आहे. आपण अनेक वेळा केवळ न्यूजपेपर्स आणि आउटडोअर मीडिया याच्यावर फोकस करतो, पण अलीकडच्या काळामध्ये सगळ्यात जास्त कन्झम्पशन जे आहे हे या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचं होतं. आणि आता आपल्या या सगळ्या गोष्टींना किती मागणी आहे तर आपल्याला सांगतो की मी ज्यावेळेस स्पॉटीफाय हे एक प्लॅटफॉर्म आहे, म्युझिक करता अतिशय तो महत्वाचा प्लॅटफॉर्म मानला जातो, त्यांच्या सीईओशी मी चर्चा करत होतो त्यावेळेस दोन गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. त्यांनी असं सांगितलं की आता स्पॉटीफायवर भारताचं जेवढं म्युझिक आहे, जेवढे गाणे आहेत, त्याचा जो काही रेव्हेन्यू येतो 50% रेव्हेन्यू भारताबाहेरून येतो. म्हणजे आपलं म्युझिक आपण एक्सपोर्ट करतोय, 50% पैसा भारताबाहेरचे लोक आपल्या म्युझिक करता देत आहेत. याचा अर्थ आपलं संगीत हे जगाला किती आवडत आहे. आणि त्यासोबत त्यांनी आम्हाला दुसरा प्रश्न विचारला, ते म्हणाले की स्पॉटीफायवर मोस्ट फॉलोड कोण आहे? आम्ही आपलं सांगितलं की बहुतेक टेलर स्विफ्ट आहे. त्यांनी सांगितलं नाही, टेलर स्विफ्ट नाही आहे, जगामध्ये मोस्ट फॉलोड अरिजित सिंग आहे स्पॉटीफायवर मोस्ट फॉलोड. म्हणजे आज भारतीय संस्कृती, भारतीय संगीत, भारतीय लोककला, भारतीय लोकगीतं याला एक इंटरनॅशनल मार्केट तयार झालेलं आहे. आणि आपल्याला याच गोष्टींचा एक्सपिरियन्स हा जर आपण देऊ शकलो, महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर इथला लोकल फ्लेवर, कुठल्याही गावी गेल्यानंतर तिथल्या लोकल फ्लेवरचा जर आपण त्या ठिकाणी एक्सपिरियन्स देऊ शकलो, अनुभव देऊ शकलो, तर मोठ्या प्रमाणात पर्यटक हे त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये आपण ज्या ज्या भागामध्ये महोत्सव घेऊ त्या त्या भागामध्ये तिथला लोकल फ्लेवर जो आहे तो अनुभव म्हणून लोकांना उपलब्ध करून देऊ. त्याच्यामुळे येणाऱ्यांना एक नवीन एक्सपिरियन्सही मिळेल आणि लोकल कम्युनिटीजला मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी देखील मिळेल, चार पैसे त्यांच्याकडे देखील जातील आणि त्यातनं पर्यटनाची संस्कृती ही उभी राहील. मला असं वाटतं निश्चितपणे येत्या काळामध्ये हे आपल्याला पाहायला मिळेल. आज आपण सगळ्यांनी कोयना बॅकवॉटरचा उल्लेख केला आणि अतिशय चांगला निर्णय तो त्या काळामध्ये झाला. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, मी गृहमंत्री होतो आणि जेव्हा हा प्रकल्प आपण केला त्यावेळी साहजिक आपल्याकडे टेक्नॉलॉजी कमी होती, त्याचा परिणाम काय होईल, त्याची सुरक्षा कशी राहू शकेल, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी होते आणि म्हणून आपण काही बंधनं टाकली होती. आज त्या बंधनांची आवश्यकता नाही आणि म्हणून आपण एक कमिटी तयार केली आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिला आणि आता त्या कोयनाच्या बॅकवॉटरमध्ये आपण त्याच्यावरची रिस्ट्रिक्शन्स ही दूर केले आणि आता अतिशय चांगलं अशा प्रकारची पर्यटनाची व्यवस्था ही त्या ठिकाणी उभी राहते.
आणि निश्चितपणे मला असं वाटतं की आता शंभूराजे आपण किंवा शिंदे साहेबांनी जे सांगितलं किंवा आमचे शिवेंद्र बाबा देखील जे सातत्याने म्हणत असतात, आपण जरूर पुढचा महोत्सव हा त्या ठिकाणी घेऊया आणि त्या महोत्सवाच्या माध्यमातून लोकांना आपण वॉटर स्पोर्ट्स आणि त्याच्या अवतीभोवती जी संस्कृती आहे त्याचा एक्सपिरियन्स हा घडवून आणण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आपण आता मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारे जे काही आपलं मरीन टुरिझम आहे त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगलं काम करतात. लवकरच आपण म्हणजे हे म्हणणं वेगळ्या पद्धतीचा बोट बुडवायची आहे आपल्याला, बोट बुडवायची आहे. कुठे बुडवणार आहोत आपण? हा, INS Gulzar बोट. कारण आपल्याला माहिती आहे की ज्या जुन्या बोटी असतात, मोठ्या शिप्स असतात, ज्या त्या ठिकाणी डिस्कंटिन्यू केलेल्या असतात, त्या शिप बुडवून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोरलचं दर्शन, त्या ठिकाणी आपल्याला सबमरीन्स नेता येतात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आपले जे त्या लोक आहेत त्यांना एक नवीन एक्सपिरियन्स देता येतो. तेही आता पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की आपण सुरू करतो आहोत. त्यामुळे पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये जे जे काही नवीन आहेत ते सगळं, स्कुबा डायव्हिंग असेल त्या ठिकाणी स्कुबा डायव्हिंग देखील आपण करणार आहोत. कारण म्हणजे स्कुबा डायव्हिंगची पहिली देशातली अकॅडमी ही आपल्या महाराष्ट्रात आपण सुरू केली. त्यामुळे अशा सगळ्या एक्सपिरियन्स आपण तयार करतो. मला विश्वास आहे की हा जो काही आपण महापर्यटन उत्सव घेतला ही सुरुवात आहे. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असे अनेक उत्सव आपल्याला पाहायला मिळतील. आणि शंभूराजे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जे कॅलेंडर तयार कराल त्या कॅलेंडरच्या पाठीशी मी, शिंदेसाहेब आणि अजितदादा तिघही उभे राहू आणि ते कॅलेंडर योग्य प्रकारे पार पडलं पाहिजे याकरता जे रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस तुम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे होईल, हा विश्वास मी व्यक्त करतो. एक अतिशय चांगला महोत्सव या ठिकाणी आपण घडवला त्याबद्दल आपलं मनापासून कौतुक करतो. ज्या टीमने हा संपूर्ण उत्सव घडवण्याकरता दिवस रात्र प्रयत्न केले त्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण या निमित्ताने महाबळेश्वरला येण्याची संधी दिली. शिंदे साहेबांचं बरं आहे, त्यांचं दरेगाव इथेच आहे, त्याच्यामुळे त्यांना इथे म्हणजे ते इथले भूमिपुत्रच असल्यामुळे त्यांना येण्याची संधी मिळते, पण आम्हाला ती संधी कमी मिळते. पुढच्या काळामध्ये आम्ही एक दोन कॅबिनेट दरेगावातच घेऊ, म्हणजे आम्हालाही तिथे येण्याची संधी मिळेल. पण हा भागच असा आहे की इथे येणाऱ्या व्यक्तीला वारंवार इथे यावं असं वाटावं म्हणून शिंदे साहेब इथे येतात. ते म्हणाले खरं आहे की ते इथे आले की तिकडे बातम्या वेगळ्याच होतात, पण ते या ठिकाणी येतात, इथनं ते नवसंजीवनी घेतात आणि पुन्हा एकदा ती नवसंजीवनी घेऊन मुंबईमध्ये जनसेवेमध्ये रुजू होतात. तशीच नवसंजीवनी घेण्याकरता शिंदेसाहेब आम्हालाही वारंवार या ठिकाणी बोलवा अशी आपल्याला विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द.